हळूहळू अपग्रेड पण होत चालले, मस्त पैकी अपग्रेड झाले. दादा दादा पिशव्या पिशव्या फुटल्या माझ्या अंगावर. जाम मस्त करते ना याला बालदी माझ्या अंगावर तर दुखतो पाणी होत.
करते हो.
हम माल पियेंगे आवऱ्यां काय झाकण लाव. हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे aniketmhatre YouTube चॅनलवर. ना जाम टायमानंतर ब्लॉग बघत असताना तुम्हाला सर्वांना happyholi. ना आज पिशव्या वाटते रेडी करा आपल्या कवरा काय बी तुम्ही जमा केले
हो. शी जमा केले.
ते दिसते आया कलर बिलर एकदम भयानक बोलले ना.
रातचे जावा आपण रंगाला.
समोर भिंतीवर पण बघू जरा कवऱ्या पिशव्या भरल्या मला दाखवा जरा.
चला.
कोणाचा पाणी
कोयला असेल.
कोयला.
ऑइल पेंट आहे ते. हट, कोयला असेल. अख्खा ऑइल पेंटच्या भरले मी नाही बघला.
अरे बापरे, आमच्या अंगावर लागल्यावर ठीक आहे, दिसणार नाही. बीजे कोणचे लागल्या निघाला पण आवऱ्या झालं फक्त तयारी केली जरा जरा आहे का इकडे काही
ते डायचं डब्बा बिब्बा टाकले.
हे नाही ते आवरात आहे
लपवलं अजून.
काय लपिवले आवऱ्यान काय येईल वाटलं दोनशे तीनशे तरी बरे पिशव्या बनवल्या असतील नाही दौऱ्या तर यांचे माघारी जाऊन फायदा नाही, उलटा आमच्याच अंगावर पिशव्या फुटेल वाटते.
काय माहित अजून.
फुगं बिगा काही नाही करा कवा बी ते हन्ना रातची आपल्याला जावाच आहे तयारी करू जास्त प्रमाणात नाही पण आता जमा करायला लागतील इथं आमच्या अंगावरचे.
अण्णा
अजून जरा मेहनत घ्या भावांनो ना, कलर बिलर चांगला टाका ना. अजून ती कुजत दांडी ठेवल्या ना आपली, ती जे मेन मेन माणसं त्यांच्या अंगावर पोराचे ना आपल्याला रामत केले गाडीचे परफेक्ट काचो पोरा इकडे मेहनत घेत लावले बोलते I S P एलमध्ये सिलेक्ट व्हायचं आहे.
काकूला आवाज दिला ना.
तर कापशी बॉलला टेप लावले, टेप बॉलची प्रॅक्टिस चालू आहे.
इकडे दाखव, इकडे इकडे.
तर दाखवले त्यांचा कसा फोडले. अरे बापरे ना कॅची बघा सोडता नाही पोरा. भरत लावले तर तुमच्याच अंगा फुटणार.
कला तुमच्या अंगाने का फुटणार?
नॉट्स
Happy Holi,
happyholi.
happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
साबण ते उद्या डे आंघोळ करायला.
रंग टाकला तुझ्या आंघोळ करा नाही, कपडे धुवायला.
ठीक आहे, चला उद्या भेटू ना. उद्या तुमची सगळ्यांची थोबार अशी चेंज.
Bye bye, tata.
होलीवर भेटू रात्री हा का?
Good bye. Like करा, लाईक करा.
करणार आहे मला
बघ तू.
बघीन, पण काय करणार आहे तू?
त्या नाही सांग.
नाही सांगणार. अरे तुझा थोबरा आहे ना अख्खा काला घूस करीन, काला घूस.
कर बस. नाही अक्षयला बोल मला बाटी करायला बघ.
बाबा तुझं प्रेम म्हणजे काय करणार आहे म्हणा त्यावी? नुसता काला डांबर लावेन तुझ्या अंगावर, डांबर.
डामच असं माफी
हिम्मत आहे का हिम्मत? एजल आहे का हिम्मत?
हाय बोल ना.
ठीक आहे, चल उद्या बघू आपण. ओके
ठीक आहे.
चला, आता तयारी मियारी करून जावं लागेल होलीवर. आमची होळी किती वाजता आता निघते आता? तर आता आम्ही चाललो, आमच्या आलीतली होळी आहे तिथं ना. दोन मेंबर आहे, यांना कसा काय फेरा बिरा घालतात नवीन नवरा ते बघून जेवायचा, कारण की पुढच्या वर्षी लग्नाचा कर्तव्य आहे भाऊंचा ना रे. जय पाटील आणि ईश्वर पाटीलचा लवकरच लग्न तुम्हाला बघायला भेटेल ना. नयन चौधरी स्टार ऑफ खारबा. पावडर जरा जास्तच लावलं किती वाटते.
पावडर लावली नाही की पावडर लावली नाही बघ.
आई शपथ. बोलो जय बाबा की. असं पनीर बिर्याणी अजून एक टोप बाकी आहे. यांचे दोघं एक एक टोप अजून ठेवले. नाही तुझा
आम्हाला मयूर म्हात्रेने आमच्या होलीप्रमाणे व्यवस्थित जेवण दिले अख्खे गावाला.
गावाला का आपल्या आलीला?
आ- आ- आलीला त्यांनी सांगितले गाव जेवला तरी चालेल.
हा चालेल, पण गावाला समजेल कधी आपण इथे आहोत?
हां, आता गावाला समजायला पाहिजे.
समजायला पाहिजे.
थांब रे.
आता गावाला पण समजायला पाहिजे.
यस, अध्यक्ष मध्ये बोला.
आता गावाला पण समजायला पाहिजे, मयूर म्हात्रे एवढा गावाच्यासाठी काहीतरी करू शकतो.
करू शकतो ना, केलाय.
हा केलाय, आता तरी केलाय, अजून काही करू शकतोय.
ओके ओके,
ठीक आहे, चला.
बोल भारत माता की.
जय जय महाराष्ट्र.
आमचे भाऊजी
भारत माता की.
जय. आता शरद लागले ऋतिक आणि उमेश यांच्या मधीन. तर जयचा पार्टनर आहे, कोण आहे तुझा?
माझा उमेश.
उमेश. माझं लागले ऋतिकवर रबडीवर ना, एक एक रबडी.
हा,
चल बोल, चल तू बोल.
एक दोन.
गाड्या सुटल्या ऋतिक की उमेश, आणि एकदम डेंजर अशी लढत आणि शर्यत टाय टाय. एक नंबर. आता दोघा रबडी द्यावा लागेल वाटते काय, परत एकदा होल.
नाही, परत एकदा बघू आपण.
पण त्यांचा जरा आता दम खाऊन दे जरा, एकदम भयानक ना मॅच टाय झाला, एक टाय.
ठीक आहे, ठीक आहे.
खतरनाक आवाज आईला.
पिशव्या आमच्या ना या अंडी ठेवल्या, एक पाच सहा अंडे इकून जरा एके जागेवर ठेवतो ना. आता पहिला गावांच्या धावून येतो, जे आमची समोरची टीम जो संघ आहे तो आमच्या हमला करते आणि या ठेवरणीत
हे नीट ठेवा, वास घे.
वास एकदम डेंजर आहे. काय म्हणणं आहे तुझं?
अं, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं aniketmhatre.
पुन्हा नाही, तोच चालू आहे आपला. बोला.
तोच चालू आहे का aniketmhatre या ब्लॉग मध्ये?
हा
तर अं, आपण जमलो आता गावात जायला.
थांबणार आहे बाबा.
बघू लोक आपल्याला मारतील का आपण लोकांना मारतो. त्या फुग जा आपण मारायला चला.
ओके चला, लास्ट टाइम धरलेला त्यांना म्हण, आम्हाला म्हण.
मनान धरलेला
यावेळी आमची टीम जरा मोठी आहे, बाहुबली आमच्या सोबत आहे, ईश्वरदा.
बारिश म्हणले.
चला काय,
गेल्या वर्षी पळून पळून सगळ्यांना हे केलेला आखरी.
अरे बाबा काय
फक्त हे दोन हातान भेटले. बारीक पोरं आली पलाली बी.
मटन तोडणारा खाटूक एकदम डॅशिंग मध्ये.
त्यांनी त्या करला तरी तसाच,
झाले बघत, झाले बघत.
त्यांनी त्या करला तरी तसाच दिसतो.
आता तुला मागची गरज तरी काय नाही तरी
माफ केलं तरी लोक मला दी
माग. ए पण खरा आहे त्या मार्क्स ना तुझा थोबाड सेमच आहे,
ही खरी गत आहे.
पहिले सांगते गोरा पडला.
त्याची गरज नव्हती. पावडर कापली ना तेव्हा, त्याची गरज नव्हती तुला, पण आता काय करू शकत नाही ना बाबा. पोरं आमची जमल्या जरा प्रभाला.
हळू हळू अपग्रेड पण होत चालले, मस्त पैकी अपग्रेड झाले. दादा दादा पिशव्या पिशव्या फुटल्या माझ्या अंगावर. भाऊ एकदम घाबरत होते ना, दिले डोल्यावर लागला का रे? असं नको करू रे, लागला ना रे दाजे चुम्मेश्वरी. हा बघू आता, आता आता पिशव्या पिशव्या घेऊन जायचं आहे जरा. पिशव्या पिशव्या घेऊन निघताव. या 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 या, चला कोणाला सोडू नका, येईल त्याला धरा. आमची पब्लिकच आवरी होती की समोर कोणी आलाच नाही. सगळ्या पिशव्या पिशव्या आमच्या आमच्या अंगावर आमचं आम्हीच फोडल्या.
आलंच नाही तरी पण मारून मारून
बघू शकता कसा कलर, समोर कोण नव्हता, एकदम बरीच लोक.
दुश्मन कोणीच नाही आमच्या समोर. गँगच आवरी मोठी आहे, करायचं काय?
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे रे रे,
असली मोठी गँगलाच बघून घाबरतात लांब लांब. हे बघा आमच्या याच्यात धना काय ग्रुपमध्ये फटाके पण फुटतात आपले.
धना का happyholi. असं बाहेर पब्लिक आहे, जावाची इच्छा तर होत नाही.
मला मागवणार होती ना, चल आता चल नाही हिंमत आहे तर चल. तुला नंतर करतो, नंतर थांब जरा, अजून टाइम आहे, टाइम जाम बाकी. ऑइल पेंट त्यांच्या कलर बघून इच्छा तर होत नाही जावाची, पण काय करू, जावं लागल. आपण बाहेर गेलो तर यावी नाही करा नाही तीन.
ये ना वो गाडी काय.
गाडी को जगा तुझे.
ज्याचा कलर त्याच्याच अंगावर असा काम चालू आहे. happyholi. आता ह्यो थोबडा असा आहे, गावात गेल्यानंतर मला तरी वाटते बदलेल जरा काहीतरी.
नाही रे, तोच जे ना.
सुका कलर हो काही नाही वाटणार, पण एडे चाले नका रे, एडे चाले नका ना रे.
हो नको, येडे चाले नको.
आतापर्यंत एकदम मस्त शुद्ध याने घेतलं आणि देव काय विचार शिकवते. Let's go.
यशजी याला
मागवशील का बाबा बाबा लांबच्याच उरवला मस्त तुला काय प- ए पूर्वे जाम मस्त करते ना.
जाम मात करते हो.
ए बालदी याच्या अंगावर तर दुखतो पाणी होत. कोण नाही घरात चाल. Not not काही नाही भेटणार, काही भेटणार नाही. नाही नाही ऑनलाईन not offline. चला आजची कुक करण पाटील पहिल्यांदा काम घेतले हातात जिम्मेदारी मंडळाची, तर घाम फुटले, घाम फुटपर्यंत त्याची कामं चालू आहे जरा. त्या ग्रुपमध्ये दोन तीन जण असे आहेत ते जाम बोलत होते का आम्हाला काही होत नाही, तर त्यांच्या थम्सअपमध्ये भांग मिळवण्यात येत आहे. थम्सअप जेव्हा माझ्या आता पाणी देतो कसा जमवलं आता पाण्यात ट्राय करत बघू जमते का आम्हाला.
पाणी
Mission success.
हे काय महाकाल का काय? महाकाल
हे महाकाल नाही,
आलो दा.
करंजान टाक थोडी.
हम माल पियेंगे. आवऱ्यान काय येईल काय झाकण लाव.
आता त्या सगळं बाहेर आला वाटतं. नाही नाही नाही.
हा ब्लॉग आपण इथे एंड करू. ब्लॉग आवडला असेल लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब.
काय रे, हे बघ गाडी दोन.
सकरबाई.
बाबा भेटूया नेक्स्ट कुठल्या तरी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, Radhe Radhe, happy Holi.
Happy Holi.